कृषी उत्पन्न बाजार समिती बारामतीचा भाजीपाला बाजार म्हणजे मार्केट. तर आता आपण सुरू करूया भाजीपाला मार्केटला. हे बघू शकताय कोथिंबीर, कोथिंबीर, शापू, पालक, मेथी अशा विविध प्रकारच्या भाज्या इथं आलेल्या आहेत. ओ कशी आहे कोथिंबीर?
कोथिंबीर दहा रुपये दहा.
कोथिंबीर दहा रुपये मित्रांनो, हे बघू शकताय. शापू वीस रुपये. त्याचबरोबर मेथी,
मेथी आज पंधराशे.
मेथी पंधराशे रुपये शेकडा आहे मित्रांनो, हे बघू शकताय. आणि पालक
पालक दहा रुपये, कांदा पात वीस.
दहा रुपये. बर, तर अशा पद्धतीने इथं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत. हे बघू शकताय कोथिंबीर, हे शापू, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथं आलेल्या आहेत. हो नमस्ते नमस्ते, आलोच. हे बघू शकता इथं टोमॅटो. कसा आहे टोमॅटो
पाचशे.
मित्रांनो? हे बघू शकता पाचशे रुपये कॅरेट आहे टोमॅटोचं. एकदम चांगल्या क्वालिटीचा टोमॅटो आहे.
बोला.
हो कसे भेंडी?
काय सगळं ब्लर दिसतंय सर. भेंडी सत्तर वाली साठ रुपये काढले आपण.
सत्तर वाली साठ रुपये किलो. हे बघू शकताय मित्रांनो
हा, टॉप क्वालिटी.
भेंडी.
चला बोल द्यायचं वांग बी घ्या.
हा ओ वांग कसं आहे?
वांग एक नंबर. ऐंशी रुपये, ऐंशी रुपयावाला सत्तर रुपये काढले आपण.
मार्केट उतरले आज सत्तर रुपये, ऐंशी वाले सत्तर.
टॉप क्वालिटी.
सत्तर रुपये. बर हा, हे बघू शकताय, हे बघू शकताय मित्रांनो, वांग आज सत्तर रुपयावरती आलेले, सत्तर रुपये किलो.
घेणाऱ्याची मज्जा.
इकडे काय एक नंबर अजून गावरान, प्युअर गावरान.
हा प्युअर गावरान वांग हे बघू शकताय तुम्ही.
हे शंभर वर नव्वद रुपये वॉन्टेड माग आहे.
हा शंभर वाले.
बघा ह्याचा बघ, शेतकऱ्यांचा फोटो घ्या. बघा शेतकरी
बर बर. आणि हे शेतकरी आहेत मित्रांनो.
प्युअर गावरान.
बर बर, त्यांचं हे वांग आहे गावरान.
विशेष म्हणजे पॉलिहाऊस मध्ये केलेले आहे.
हा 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 बर बर, येईल येईल. अहो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते जरा ब्लर दिसतंय.
आपलं दिसतंय.
हा, काय काय ठिकाणी चांगलं दिसतंय.
हा, चांगलं दिसतेच ना.
हा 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 धन्यवाद.
आम्ही बघितले, सबस्क्राईब केलं काल. हा, चला, ओके, डन.
चला. हा हा
टोमॅटो घेतला नाही तुम्ही आज?
नाही ना, घेतलं की.
हा, टोमॅटो रेट वाढले तर सहाशे सातशे रुपये सांगतोय आपण आज.
कसं कॅरेट? हा हा हा
हा एक नंबर, म्हणजे तिकडे बी एक नंबर आपलाच आहे.
हा हा
हा स्वस्त,
हा
हा तीनशे चारशे रुपये काढलाय. हा आपला एक नंबर मध्ये.
हा एक नंबरचा कसा आहे?
काकाचं बी घ्या.
एक नंबर साडेचारशे.
ठीक आहे.
हा.
ही काय रोज घेताय तुमचं येईना कुठं काय?
आवडतंय की Savadbalirajacha म्हणून युट्यूब चॅनल आहे, त्याला लाईव्ह असतं.
चॅनल. हा, लांब घ्या, सगळं आलं पाहिजे. अख्खं नाव बिव.
हा हा ठीक आहे.
हा, सगळं ओके मध्ये आलं
परवा घेतले दोनशे.
हा हा
पाहिजे. चला, काय त्यांना आपलं रोज टोमॅटो
असं असते.
आमच्या चला, ओके.
मग काय, चला चला.
हे असं बोल, असं तुला काय झालं?
हे बघू शकताय पुदिना, पुदिना कंटिन्यू पाच रुपये असतो, पाच रुपये मित्रांनो. पुदिना एकदम क्वालिटी पुदिना. नाद टोमॅटो तो कसा आहे मित्रांनो? हे बघू शकता पंधरा रुपये किलो. याप्रमाणे हा कोबी आहे, पंधरा रुपये किलो. कारलं कसं आहे? पासष्ट. मित्रांनो हे बघू शकताय कारलं पासष्ट रुपये किलो आहे, पासष्ट रुपये किलो कारलं. ओ काकडी, काकडी बघू शकताय पंचवीस रुपये किलो. चाल. हम्म तांदूळचा दहा रुपये.
कोबी पन्नास लेट कुठला बी. दोन किलोचं कोबी दोन.
हे कारलं बघू शकताय, कसं आहे कारलं?
सत्तर.
हे मित्रांनो सत्तर रुपये किलो कारले. आणि हे
माले माले माले, ताजी भेंडी सत्तर रुपये, खट्ट मध्ये काम कवळी भेंडी.
ते पण हे पण सत्तर रुपये किलो आहे.
कमी देणार नाही माफ राव, आम्हाला रोज येतो.
कशी भेंडी? हे बघू शकता भेंडी पन्नास रुपये मित्रांनो. चाल हा हा म्हणजे दिसते ना.
अहो भैया एक नंबर माल आहे, माल बघा तुम्ही.
आवळा, हे बघू शकता आवळा. अरे
एक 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 पन्नास रुपये.
कसा आहे आंबा? पन्नास.
माझं काय
मित्रांनो हे बघू शकता तीस रुपये किलो वाला आंबा आहे, तीस रुपये. ड्रॅगन फ्रूट कसा आहे? ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट हा सत्तर रुपये किलो. मित्रांनो हे बघू शकता ड्रॅगन फ्रूट. ओके. डाळिंब
पेडवरचा माल आहे, खराब माल.
खराब आहे का? बरं, ठीक आहे. वालगेवडा एक मिनिट.
शंभरला तीन किलो, शंभरला तीन किलो, शंभर तीन किलो शंभर. होय राया, अरे वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, एका दिवसात काय
हो कसा आहे घेवडा?
एकशे वीस रुपये किलो आहे वाल घेवडा, हे बघू शकताय, एकशे वीस रुपये किलो.
हा, काय करतो मांडतो का
एवढं दोन दिवस तरी आम्हाला छापून दे, परत आहेत तुमच्या मनाने.
लाव तुझ्या मनाने एवढं बसत नाही पण पण मांडतो मांडते.
पावटा कसा आहे?
एवढी जरा आहे का माझं?
पावटा
काय फरक पडतो इकडे?
अहो, पुढच्या आठवड्यात तुमच्या म्हणण्यानेच बाजार करणार आहे आम्ही.
हा नव्वद रुपये ना हा?
आमच्या म्हणण्याने बाजार
लावणार
आठ दिवसांनी तुमच्याच म्हणण्याने बाजार आहे, आमच्या म्हणण्याने.
हा हा मित्रांनो हे बघू शकताय पावटा
दहा रुपयाकडे नका बघू.
तू लय बघ.
नव्वद रुपये किलो आहे आणि हा ऐंशी रुपये किलो आहे.
अरे इकडे व्हायला तशी पुढं.
तुम्हाला शेत जाते.
माणसाचं मन चांगलं पाहिजे फक्त, बरं का?
मी काय म्हणतोय, शंभरचा नाश्ता मी चालतो तुम्हाला.
इकडे व्हायला तशी. माणसाचं मन मोकळं पाहिजे. मी असतो तर का
अरे हे मग काय कसा आहे पेरू आज?
काय
पेरू हो कसा पेरू? नाही
रोज बाजार भाव टाकायचो
हा रोजचा रोज लाईव्ह असतो.
तोतापुरी तोतापुरी.
वैयक्तिक का मार्केट तर्फे असं?
नाही नाही वैयक्तिक आहे. कसा आहे?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो आहे मित्रांनो, हे बघू शकताय आंबा.
नाही, एक हजार एक हजार जण आहेत, किती लाईव्ह चौतीस जण.
हा हम्म
व्हिडिओचा टाइम
हम्म काकडी आहे पंचवीस ते तीस रुपये किलो. गवार कशी? होय गवार कशी?
बाई वार बाई वार वार
शेठ नमस्ते. गवार कशी?
गवार नव्वद रुपये,
गवार नव्वद रुपये किलो, हे बघू शकताय मित्रांनो. आणि दोडका? दोडका
शेट काय रेट लावली? गवर काय रेट?
गवार नव्वद रुपये, चाळीस रुपये भाव.
बीट बघू शकता चाळीस रुपये. तुम्हाला नाही.
दोडका कसा आहे मित्रांनो? दोडका पन्नास रुपये किलो आहे.
लाव की रे. ए पोरा.
ही मिरची बघू शकता. एक मिनिट हा, द्या इकडे.
ए तोंडला कसं आहे?
चाळीस रुपये किलो आहे ही मिरची. कशी आहे शिमला मिरची? हा
हो, शिमला कशी लावली? शिमला कशी आहे?
साठ रुपये साठ पन्नास लागेल.
शिमला शिमला
भेंडी कोणाला पाहिजे होती आता? शिवायची पन्नास रुपये. पन्नास रुपये. ए म्हातारे दोनशे वीस दे.
कशी लाव कशी म्हणलं?
इथं द्यायचा. हा, थांब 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 थांब.
पन्नास म्हणतात, पन्नास रुपये लागेल.
म्हणल्यावर
हम्म
लय काळजी करत जाऊ नका. पैसे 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 कुठे ठेवताय मला?
शेवगा कसा आहे? होय, कोण आहे इथं? कुठे गेले? हो, शेवगा कसा आहे?
शेवगाचे पुढे साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर.
हा साठ रुपये शेवगा, साठ रुपये किलो आहे, हे बघू शकता. आणि हा ह्यातला सत्तर रुपये किलो आहे.
काल बघितलं कालचा व्हिडिओ म्हणलं.
ब्लर होतोय का?
हा वय गुप्त.
हा, ते नेटवर्क कमी जास्त राहत आहे ना, त्याच्यामुळं.
हा,
कसा आहे घेवडा?
गावडा शंभर.
शंभर रुपये.
हम्म.
झाली एक
हा हा मित्रांनो, हे बघू शकता इथं घेवडा शंभर रुपये. आणि गवार?
गवार शंभर आहे.
गवार पण शंभर रुपये किलो आहे. हिरवी मिरची?
हिरवी मिरची सत्तर, साठ, दोडका साठ,
हम्म. दोडका साठ रुपये, हिरवी मिरची सत्तर.
बस.
बर बर.
परत हा वासाळे पस्तीस.
गोसावळ आहेत काय? गोसावळ पस्तीस रुपये किलो आहे. हिरवी काकडी?
हिरवी काकडी, काकडी काय दिली ना? काकडी पंचवीस रुपये असेल, पंचवीस.
हा, पंचवीस ते तीस रुपये, बरोबर आहे. ठीक आहे. काय म्हणताय बाकी?
काय ना काय चाललंय, जुळूस सुरूच आपलं म्हणलं विकूया.
हम्म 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 हम्म. चला.
चल दोन किलो पर्यंत त्या पटकन.
कसं आहे गाजर? चाळीस रुपये किलो आहे गाजर, हे बघू शकता तुम्ही, चाळीस रुपये किलो. लिंब कशी आहेत? कशी आहेत लिंब? मित्रांनो, हे बघू शकता, वीस रुपये किलो आहेत लिंब.
कशी लिंबू आहे का नो?
वीस रुपये. एक मिनिट.
लिंबू दहा रुपये किलो म्हणा.
असं ना,
मला काय व्हिडिओ काढता म्हणलं.
लाईव्ह चाललंय. हम्म. लिंबाचा मालक तिकडे.
कशी चवळी?
आता ते मला
हा, तीस रुपये किलो आहे मित्रांनो, हे बघू शकताय.
चाळीस म्हणतात, चाळीस तुझी का?
हे चवळी बघू शकता तुम्ही, तीस रुपये किलो.
चाळीस चाळीस.
हा,
भाजी येणार आहे ती
कशी भाजी?
पालक.
तेच की
मधली दाताची फट निघाली पाहिजे.
असू द्या, ठीक आहे. शेतकरी काय कशी
चालतंय नाही काय शेतकऱ्याचं किती घ्यायच्या?
किती घ्यायची नाही, आपण लाईव्ह बाजार दाखवत असतो. ठीक आहे.
दहा रुपये
हम्म हम्म मित्रांनो दहा रुपये प्रमाणे भाजी हे बघू शकता तुम्ही. कसं आहे? <laughs> तीस रुपये. मित्रांनो हे बघू शकता, आलं तीस रुपये किलो आहे. चला,
चाळीस रुपये.
शेठ नमस्ते,
हो नमस्ते.
कसा आहे बटाटा?
बटाटा वीस रुपये होय. आग्रा
आग्रा. हे बघू शकता, हा आग्रा बटाटा वीस रुपये किलो आहे, हे बघू शकता तुम्ही.
टॉप.
आणि कांदा?
कांदे आज आहेत अठराशे पासून दोन हजार रुपये, भारी माल सुपर.
हा हा हे बघू शकता मित्रांनो, अठराशे पासून दोन हजार पर्यंत कांद्याचा भाव आहे. हॅलो, झालंय इथं मार्केटमध्येच आहे, भाजी मार्केट. ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो हा आहे बारामतीचा बाजार. कसा आहे वांग? ऐंशी रुपये किलो आहे मित्रांनो वांग. हे बघू शकता वांगी दर, वांग्याचा दर ऐंशी रुपये.
कोबी फ्लावर, कोबी फ्लावर, टमाटा, कोबी फ्लावर, टमाटा.
हा हा
चला कोबी फ्लावर, कोबी फ्लावर, कोबी फ्लावर.
चला,
गावड्याचा घेताय तिकडे ऐंशी सत्तर नाही इथं काय झालं?
शेवगा साठ ते सत्तर रुपये किलो आहे मित्रांनो. चला, तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा दर वगैरे सांगितलाय. आणि काकडी पंचवीस ते तीस रुपये किलो.
हो, चला चला, लाईव्ह बंद. चला का मोरे साहेब.
तर मित्रांनो, जे पण आपले लाईव्हला जुडले होते त्या सर्वांचे धन्यवाद. उद्या भेटूया, उद्या सकाळी सहा वाजता. Thank you.
कुठलं काल?